संभाजीनगर येथे एसटीचा अपघात होता होता टळलाय. हे जे बघू शकता इथं, हे जे गाडीचं हे तुटून पडलं होतं, बघू शकता. महाराष्ट्र शासनाची बस आहे आणि अपघात होता होता. हे वैरागड, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे बसचा अपघात होता होता ड्रायव्हरच्या वेळीच गाडी कंट्रोल केल्यामुळे इथं अपघात होता होता टळला. बघू शकता, हे जे हे शेषराव धोत्रे मामा, हे काय लक्ष्मण मामा धोत्रे, वैरागड, बघू शकता. काय एवढं गाडी पुढे घे. हे जे समोरचं निघून पडलं होतं त्याला आता सध्या तारने बांधलेलं आहे. बघू शकता, ट्रॅफिक जाम झाली. ओके, धन्यवाद. प्रवाशांचे जीव वाचवले ब्रेक दाबल्यामुळे. बघू शकता, गाडीत प्रवासी आहे. चला, ओके, धन्यवाद. जाऊ द्या, ओके.